खास टेकिट सुपरमार्टमध्ये गुढीपाडवा व ईद निमित्त विविध ऑफर्स. कपडे, सायकल, कॉस्मेटिक्स, शूज, फुटवेअरवर खास ऑफर्स. खिरीचं साहित्य खरेदीवर भरघोस सूट. गुढीपाडव्यानिमित्त सायकलवर भरघोस सूट. टेकिट सुपरमार्टमध्ये या आणि खरेदीचा आनंद घ्या. आमच्या असंख्य ग्राहकांना टेकिट सुपरमार्ट परिवारकडून गुढीपाडवा व ईदच्या हार्दिक शुभेच्छा. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी शहरालगत असणाऱ्या तारदाळ गावातील यंत्रमाग कारखान्यात KTP पार्कमधील राजकुमार यादव, सम्राट घोरपडे, पवन माने हे वायडिंगचं काम करण्यासाठी गेले असता तिथे असणाऱ्या संगमनगर परिसरामध्ये विमलकुमार बंब यांच्या कारखान्यात काम पाहिजे असल्यास आम्हाला महिन्याला 20,000 रुपये द्यावे लागतील अशी मागणी पवार व त्यांचे साथीदार यांनी खंडणीची मागणी तिघांकडे केली. यावेळी वाद होऊन तिथे असणाऱ्या पवार व त्यांच्या साथीदारांनी या तिघांवर प्राणघातक हल्ला करून त्यांना गंभीर जखमी केलं. या तिघांवर सध्या इंदिरा गांधी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अधिक तपास शहापूर पोलीस करत आहेत. रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं. हातकणंगले तालुक्यातील तारदाळ येथे KTP पार्कमध्ये मोठ्या प्रमाणात यंत्रमाग आहेत. या ठिकाणी वायडिंगची कामे मोठ्या प्रमाणात मक्तेदाराद्वारे केली जातात. तारदाळ परिसरात असणाऱ्या संगमनगर परिसरामध्ये राजकुमार यादव, सम्राट घोरपडे, पवन माने हे वायडिंगचं काम चालवतात. संगमनगर परिसरात असणाऱ्या विमलकुमार बंब यांच्या कारखान्यामध्ये हे तिघेजण काम करण्यासाठी गेले असता तिथे असणाऱ्या पवार समर्थकांनी तुम्हाला जर काम पाहिजे असेल तर आम्हाला महिन्याला 20,000 रुपये खंडणी द्यावी लागेल तरच तुम्हाला काम मिळेल. तारदाळ परिसरामध्ये काम करायचं असेल तर प्रत्येक कारखान्यामध्ये आम्हाला पैसे द्यावे लागेल अशी मागणी राजकुमार, सम्राट व पवन यांच्याकडे केली. यावेळी या तिघांनी व पवार समर्थकांमध्ये वादावादीचा प्रकार घडला. पवार समर्थकांनी राजकुमार याच्या डोक्यामध्ये धारदार शस्त्राने वार केला व जखमी केलं. तसेच पवनच्या डोक्यात पाठीवर वार केला. यामध्ये तिघेही गंभीर जखमी झाले. हा सगळा वाद निमशिरगाव तारदाळ रस्त्यावर झाला. त्यानंतर वादाचं रूपांतर हाणामारीत झाल्यानंतर हे तिघेही पोलीस स्टेशनकडे येत असताना शहापूर पोलीस ठाण्याच्या दरवाजामध्ये या तिघांना पवार समर्थकांनी मारहाण केली. त्यामध्ये हा सगळा प्रकार पोलीस ठाण्याच्या बाहेर घडला. जखमींना पोलिसांनी इंदिरा गांधी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं. राजकुमार यादव, सम्राट घोरपडे, पवन माने यांच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. अधिक तपास शहापूर पोलीस करत आहेत. रात्री उशिरापर्यंत शहापूर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं. तारदाळ परिसरामध्ये पुन्हा खंडणी मागण्याच्या प्रकारात वाढ झाली. अशा गुन्हेगारीवर फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल करून त्यांचा कायमचा बंदोबस्त करावा अशी मागणी व्यापारी वर्गातून होत आहे.
तसंच आम्ही तिथून पोलीस स्टेशनला निघालो असता बरोबर के के एल मलावदे चौकात एक फोर व्हीलर तसेच एक टू व्हीलर, एका टू व्हीलर दोघं जण होते. त्यांनी आमच्यावर हल्ला करण्यासाठी आमचा पाठलाग केला पोलीस स्टेशनच्या दारापर्यंत.
कुठल्या पोलीस स्टेशन?
शहापूर पोलीस स्टेशनच्या दारापर्यंत त्यांनी आमच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. आम्ही आमची गाडी सरळ घेऊन आम्ही पोलीस स्टेशनच्या गाडी आतमध्ये गाठलो. एवढ्या प्रकारे त्यांचं इथं गुन्हेगारी वाढलेली आहे. एवढ्या प्रमाणे ही डायरेक्ट पोलीस स्टेशनपर्यंत आम्हाला मारावी शकतात, तर सर्वसामान्य लोकांचं जीवनाचं हाल खरोखर आहे.
आम्हाला न्याय पाहिजे का?
आम्हाला न्याय हा मिळायलाच पाहिजे. आम्हाला न्याय मिळाला तर ठीक, नाहीतर आम्ही पोलीस स्टेशनच्या दारात आम्ही बसणार. कोणतं कलम टाकतात, काय टाकतात हे आम्हाला पाहिजे. सगळं व्यवस्थित जर आमच्यावर त्यांच्यावर कारवाई झाली तरच ठीक आहे, नाहीतर आम्ही मग आम्ही संविधानिक मार्गानं, आम्ही कायद्याच्या मार्गानं, आम्ही लोकशाहीच्या मार्गानं आम्ही आंदोलनाला बसायला पण मागं पुढं बघणार नाही.